मित्रांनो, आजचे करंट अफेअर्सचे जर क्वेश्चन मिस झाले तर तीन प्रश्न एक्झाममध्ये थेट चुकू शकतात, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर मित्रांनो, आज आपण 22 जानेवारी आणि 23 जानेवारीचे काही करंट अफेअर्सचे क्वेश्चन्स पाहणार आहोत. तर आता आपण पहिला प्रश्न पाहूयात. 22 जानेवारी रोजी कोणता आंतरराष्ट्रीय दिवस साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे वर्ल्ड एज्युकेशन डे. प्रश्न दुसरा, 22 जानेवारी 2026 रोजी केंद्र सरकारने कोणत्या क्षेत्रात नवीन राष्ट्रीय धोरणाचा मसुदा जाहीर केला? तर याचं उत्तर आहे शिक्षण. प्रश्न तिसरा, 2026मध्ये भारताने कोणत्या देशासोबत शिक्षण सहकार्य करार वाढवला? तर याचं उत्तर आहे UK. प्रश्न चौथा, महाराष्ट्र सरकारने 22 जानेवारी 2026 रोजी कोणत्या क्षेत्रासाठी नवीन अनुदान योजना जाहीर केली? तर याचं उत्तर आहे विद्यार्थी. प्रश्न पाचवा, 22 जानेवारी 2026 रोजी UGCने कोणत्या प्रकारच्या अभ्यासक्रमांवर अधिक भर देण्याचे निर्देश केले? तर याचं उत्तर आहे कौशल्य आधारित. प्रश्न सहावा, महाराष्ट्रातील कोणत्या शहरात 2026मध्ये नवीन शैक्षणिक हब विकसित केला जाणार आहे? तर याचं उत्तर आहे पुणे. प्रश्न सातवा, 2026मध्ये भारताने डिजिटल शिक्षणासाठी कोणत्या प्लॅटफॉर्मचा विस्तार केला? तर याचं उत्तर आहे स्वयं, दीक्षा, NPTEL म्हणजेच वरीलपैकी सर्व. प्रश्न आठवा, 22 जानेवारी 2026 रोजी युनेस्कोने कोणत्या विषयावर जागतिक अहवाल प्रसिद्ध केला? तर याचं उत्तर आहे शिक्षण. प्रश्न नववा, महाराष्ट्रात 2026मध्ये कोणत्या जिल्ह्यात नवीन ITI college मंजूर झाले? तर याचं उत्तर आहे नंदुरबार. प्रश्न दहावा, 22 जानेवारी 2026 रोजी केंद्र सरकारचा मुख्य भर कशावर होता? तर याचं उत्तर आहे रोजगार, कौशल्य विकास, शिक्षण गुणवत्ता म्हणजेच वरीलपैकी सर्व. प्रश्न 11वा, 2026मध्ये भारतात उच्च शिक्षणासाठी परदेशी विद्यापीठांना परवानगी कोणत्या धोरणांतर्गत मिळाली? तर याचं उत्तर आहे NEP 2020. प्रश्न 12वा, महाराष्ट्र 2026मध्ये डिजिटल शाळा उपक्रम कोणत्या विभागामार्फत राबवला जात आहे? तर याचं उत्तर आहे शालेय शिक्षण विभाग. प्रश्न 13वा, 22 जानेवारी 2026 रोजी कोणत्या राज्याने शिक्षणासाठी AI आधारित पायलट प्रोजेक्ट सुरू केला? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न 14वा, 2026मध्ये भारताचा जागतिक शिक्षण निर्देशकांतील मुख्य उद्देश काय आहे? तर याचं उत्तर आहे रँक सुधारणा. तर याचं उत्तर आहे रँक सुधारणा, प्रवेश वाढ, गुणवत्ता सुधारणा म्हणजेच वरीलपैकी सर्व. प्रश्न 15वा, 22 जानेवारी 2026 रोजी कोणत्या मंत्रालयाने राष्ट्रीय शिक्षण पुनरावलोकन बैठक घेतली? तर याचं उत्तर आहे शिक्षण मंत्रालय. तर आता आपण 23 जानेवारीचे काही क्वेश्चन्स पाहूयात. प्रश्न 16वा, 23 जानेवारी रोजी भारतात कोणाचा जन्मदिवस साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे नेताजी सुभाषचंद्र बोस. तर 23 जानेवारी 2026 रोजी कोणता राष्ट्रीय दिवस साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे पराक्रम दिवस. प्रश्न 18वा, पराक्रम दिवस साजरा करण्याचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचं उत्तर आहे स्वातंत्र्य लढा स्मरण, युवक प्रेरणा, राष्ट्रीय एकात्मता म्हणजेच वरीलपैकी सर्व. प्रश्न 19वा, 23 जानेवारी 2026 रोजी केंद्र सरकारने कोणत्या विषयावर विशेष कार्यक्रम आयोजित केले? तर याचं उत्तर आहे संरक्षण, स्वतंत्र लढा, युवक प्रेरणा म्हणजेच वरीलपैकी सर्व. प्रश्न 20वा, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा आझाद हिंद फौजचा मुख्य उद्देश काय होता?
तर याचं उत्तर आहे भारताचे स्वातंत्र्य. प्रश्न 21वा, 2026मध्ये पराक्रम दिवसाचा मुख्य राष्ट्रीय कार्यक्रम कुठे आयोजित झाला? तर याचं उत्तर आहे पोर्ट ब्लेअर. प्रश्न 22वा, महाराष्ट्रात 23 January 2026 रोजी पराक्रम दिवस कार्यक्रम कुठे आयोजित करण्यात आले? तर याचं उत्तर आहे मुंबई, पुणे, नागपूर म्हणजेच वरीलपैकी सर्व. प्रश्न 23वा, 23 January 2026 रोजी संरक्षण क्षेत्रात कोणत्या विषयावर भर देण्यात आला? तर याचं उत्तर आहे आत्मनिर्भर भारत, मेक इन इंडिया, स्वदेशी तंत्रज्ञान म्हणजेच वरीलपैकी सर्व. प्रश्न 24वा, नेताजींचे प्रसिद्ध घोषवाक्य कोणते? तर याचं उत्तर आहे तुम मुझे खून दो. प्रश्न 25वा, 2026मध्ये नेताजींच्या स्मृती जतनासाठी प्रश्न 25वा, 2026मध्ये नेताजींच्या स्मृती जतनासाठी कोणत्या ठिकाणी विशेष संग्रहालय विस्ताराला मंजुरी मिळाली? तर याचं उत्तर आहे पोर्ट ब्लेअर. प्रश्न 26वा, 23 January 2026 रोजी युवकांसाठी उपक्रमांवर भर दिला गेला. तर याचं उत्तर आहे नेतृत्व प्रशिक्षण, देशभक्ती कार्यक्रम, संरक्षण जागृती म्हणजेच वरीलपैकी सर्व. प्रश्न 27वा, नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्म कोणत्या वर्षी झाला? तर याचं उत्तर आहे 1897. प्रश्न 28वा, 23 January 2026 रोजी भारत सरकारचा मुख्य संदेश काय होता? तर याचं उत्तर आहे विकास, शिस्त, राष्ट्रसेवा म्हणजेच वरीलपैकी सर्व. तर प्रश्न 29वा, महाराष्ट्रात 2026मध्ये युवकांमध्ये देशभक्ती वाढवण्यासाठी कोणता उपक्रम राबवला गेला? तर मित्रांनो, याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. प्रश्न 30वा, 23 January 2026च्या घडामोडीनुसार भारताचा मुख्य राष्ट्रीय मूल्य कोणता अधोरेखित झाला? तर याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच डेली GK current अफेअरच्या क्वेश्चनसाठी Naukri Vishay या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.